नमस्कार. एका कांद्याची प्रतवारी करणारी मशिनरी कशी काम करते त्याची आपण माहिती घेऊ. तर मी सध्या राऊतवाडी म्हणजे शिक्रापूर, पुणे जिल्ह्यातील शिक्रापूरजवळ एक राऊतवाडी आहे, तिथं BRK agro एक शेतकऱ्याची कंपनी आहे. या शेतकऱ्यानं इथं एक ही तुम्हाला दिसते की मोठी कांदा चाळी आहे आणि या कांदा चाळीतला कांदा निवडायला मजूर खूप लागतात आणि इथं मजुरी फार मजुराला खूप पैसे लागतात. पण त्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांनी एक कांदा प्रतवारी करणारी मशीनच त्यांनी विकत घेतलेली. आणि ही जी मशीन आहे, जर कंटिन्युअस लाईट असेल तर दिवसामध्ये साधारणतः 50 ते 55 क्विंटल म्हणजे कांदा निवडला जातो. आणि ही मशीन जी आहे ही चालवण्यासाठी फक्त 4 ते 5 मजूर लागतात आणि 4 ते 5 मजुरावर ही मशीन काम करते. तर ही मशीन लाईटवर चालते. कॅरेटमधून हा माल या ते ग्रेडिंगच्या पट्ट्यावर टाकली जाते आणि तिथं एक महिला जे कांदे थोडे आपल्याला वाटतात खराब आहेत, ते खराब आहेत थोडेफार, ते खराब कांदे जे आहेत ते या क्रेटमध्ये टाकते आणि मग हा कांदा पुढं सरकत सरकत लाईटवर ह्या पट्ट्यातून या एलिव्हेटरवर येतो. एलिव्हेटरला येण्याच्या अगोदर पापुद्रा आहे कांद्याचा सुट्टा, तो वेगळा करण्यासाठी इथं तुम्हाला दोन पंखे दिसत आहेत. हे दोन पंख्या सारखे चालत राहतात आणि या दोन पंख्यातून हवा मध्ये फेकल्यामुळं तो जो सुट्टा जो पापुद्रा आहे तो खाली पडतो आणि त्यानंतर या बेल्टवरून तुम्हाला कांदे हळूहळू असे वर जातात ते. आणि हे वर गेल्यानंतर इथं तीन प्रकारची ग्रेडिंग होते. तीन प्रकार कोणते आहेत? हा जो कांदा आहे हा एकदम लहान कांदा आहे आणि ते तुम्हाला दोन गोण्या दिसतात इथं. ही गोणी भरली की काढायची असेल आपल्याला तर हा मार्ग बंद करून डायरेक्ट ह्या गोणीमध्ये पडते, मग ही गोणी जी आहे ते बाजूला काढून घेतली जाते. तर हा सगळ्यात लहान कांदा आहे. त्यानंतर दुसरा जो ग्रेड आहे तो ग्रेड आहे मीडियम. हा दुसरा जो ग्रेड आहे तो हा मीडियमचा आहे. हा मीडियमचा ग्रेड आहे आणि लास्टचा ग्रेड आहे तो आहे लार्ज, म्हणजे मोठा कांदा, गोळा माल, गोळा माल म्हणतात इकडं. तर हा आपल्याला दिसतोय की हा गोळा माल म्हणजे मोठा माल आहे हा. आणि हा साधारणतः मोठे हॉटेलवाले आहेत ते घेतात. हे ग्राहक जे घरगुती खातात ते मोठा कांदा घेत नाहीत, ते मीडियम साईजचा किंवा लहान साईजचा घेतात. तर असा हा मोठा माल हा मोठ्या ह्याला हॉटेलला हा विक्री केला जातो. तर ह्या मशीनची जी किंमत आहे ती मशीनची किंमत सांगायला इथं त्याचे जे मालक आहेत ते नाहीत. काय नाव आहे त्यांचं? तुषार काळे. हे BRK ॲग्रोचे जे मालक आहेत ते तुषार काळे आहेत. आज सुट्टी असल्यामुळे इथं नाहीत.